माहेरच्या या तीन गोष्टी सासरी कधीच नेऊ नका, नाहीतर तुमच्या पतीवर येईल खूप मोठं संकट. भारतीय परंपरा, संस्कृती आणि कुटुंबव्यवस्थेची मुळं अतिशय खोलवर रुजलेली आहेत. आपल्या समाजात मुलगी ही प्रेमाने, जपून, लाडाने वाढवली जाते. पालक तिच्या बालपणापासून तिच्या तारुण्यापर्यंत तिला जिथे जिथे आधार हवा तिथे तिला उभे करतात. तिच्या प्रत्येक गरजेत आईवडील तिच्याबरोबर असतात. मुलगी घरात असताना तिच्या भोवताली नेहमी काळजी, प्रेम, संरक्षण आणि सुरक्षितता यांचे कवच असते. पण जेव्हा लग्नाचा प्रसंग येतो, तेव्हा हेच पालक स्वतःच्या मनाला खंबीर करून आपल्या लेकराला नव्या घरात पाठवतात. मुलगी नवीन घरात सुखाने राहावी, तिचे आयुष्य सुंदर व्हावे, ती नेहमी आनंदात राहावी, यासाठी जे काही शक्य असेल ते दिले जाते. कपडे, दागिने, साहित्य, भांडीकुंडी, दैनंदिन गरजांच्या असंख्य वस्तू हे सर्व काही प्रेमाने दिले जाते. परंतु अनेकदा प्रेमाच्या भरात, आपुलकीच्या ओढीत किंवा परंपरेच्या दडपणाखाली काही अशा वस्तूही मुलीला दिल्या जातात की ज्यांना धार्मिक किंवा पारंपरिक दृष्टीने अशुभ मानले जाते. शास्त्रांमध्ये अशा अनेक गोष्टी नमूद आहेत ज्या नवविवाहित मुलीने माहेरातून सासरच्या घरी नेऊ नयेत, कारण या गोष्टींना प्रतिकात्मक अर्थ असतो. त्या वस्तू नवीन घरातील नाते, वातावरण, आपुलकी आणि सौहार्द यांवर प्रतिकूल परिणाम करू शकतात, अशी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami Samart. आज चांगली बातमी मिळेल.
धारणा अनेक पिढ्यांपासून चालत आली आहे. आजच्या काळात काही लोक या गोष्टींना अंधश्रद्धा मानतात, काही नुसती परंपरा, तर काहीजण त्या अगदी काटेकोरपणे पाळतात. पण आजही गावकुसापलीकडून शहरापर्यंत आणि परंपरेलाच महत्त्व देणाऱ्या कुटुंबांपासून आधुनिक विचारांच्या कुटुंबांपर्यंत या गोष्टींचा प्रभाव कुठे ना कुठे दिसून येतोच. मुलीच्या लग्नावेळी तिच्या माहेराकडून तिला काही वस्तू देणे ही प्रेमाची आणि जिव्हाळ्याची भावना असते. पण काही वस्तूंना अशुभ मानले जाते, कारण त्या वस्तूंच्या गुणधर्माशी संबंधित प्रतिकात्मक परिणाम नव्या घरातील नात्यांवर होताना दिसतो, असा समज आहे. मुलीचे नवे आयुष्य, नवे नाते, नव्या घराशी जोडलेला भावनिक धागा आणि त्या घरातील पतीपत्नीचे नाते त्या सर्वावर शुभशुभतेचा प्रभाव पडू नये म्हणून काही गोष्टी देण्यास मनाई करण्यात आली आहे. भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघराला अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. घरातील वैवाहिक सौहार्द.
शांतता आणि वातावरणावर स्वयंपाकघराचा, अन्नाचा आणि अग्नीचा थेट संबंध मानला जातो. लग्नानंतरचा पहिला स्वयंपाक विधीही म्हणूनच अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तो विधी नवविवाहित वधूने सासरच्या स्वयंपाकघरात, सासरच्या घरातील चुलीवर, सासरच्या परंपरेनुसार करण्याची प्रथा आहे. अशा वेळी जर वधूने माहेरातून आणलेली शेगडी वापरली तर त्या स्वयंपाकघराची पुण्याई, परंपरा आणि ऊर्जा विभाजित होते, असे अनेकांचे मत आहे. नवीन घरात वधूचे आयुष्य सासरच्या घराशी जोडले जाते, परंतु माहेरून आलेली चूल किंवा गॅसस्टोव्ह हे प्रतिकात्मकपणे दोन घरांमध्ये विभागणी करते, असा पिढ्यानपिढ्या चालत आलेला समज आहे. म्हणूनच लग्नाच्या वेळी पालकांनी आपल्या मुलीला गॅस शेगडी किंवा चूल देऊ नये, असे शास्त्र सांगते. यामागे दडलेला अर्थ मात्र अधिक सूक्ष्म आहे. नव्या घरात आलेल्या वधूने ते घर आपले मानावे, त्या घरातील परंपरा स्वीकाराव्या, त्या घरातील अन्नाची, चवीची आणि स्वयंपाक पद्धतीची ऊर्जा आत्मसात करावी, असा भाव या प्रथेच्या मागे आहे. परंपरेनुसार नवीन नात्यांना सुरुवातीपासूनच आपलेपणा देण्यासाठी स्वयंपाकघराची भूमिका फार मोठी मानली जाते. त्यामुळेच वधूने माहेरच्या चुलीचा स्पर्श नवीन घरात नेऊ नये, असा समज आजही अनेकांचा आहे. शेगडीसारखाच आणखी एक मुद्दा म्हणजे मीठ. मिठाला अत्यंत नाजूक प्रतिकात्मक अर्थ असतो. नात्यांमध्ये गोडवा आणण्याचा अर्थातच मिठाचा थेट संबंध नसतो, पण उलट मीठ हे खारटपणाचे प्रतीक आहे. विवाहानंतर मुलगी तिच्या माहेरातून सासरच्या घरी जाताना तिच्यासोबत गोडवा, प्रेम, मैत्री, आदर आणि शांतता घेऊन जावी, हा विश्वास भारतीय समाजात खोलवर रुजलेला आहे. ती ज्या घरात प्रवेश करते त्या प्रत्येक व्यक्तीशी तिच्या नात्यात गोडवा निर्माण होणे अपेक्षित असते. पण मिठासारखी खारट वस्तू माहेरातून आणल्यास नात्यात खारटपणा, ताणतणाव, वादविवाद किंवा कटुता निर्माण होऊ शकते, असं मानलं जातं. अर्थात हे प्रत्यक्ष मिठामुळे होत नाही, पण प्रतीकं आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. एखाद्या वस्तूचा गुणधर्म ज्याप्रमाणे असतो त्याच गुणधर्मांचा प्रभाव संबंधांवर होईल, अशी कल्पना आपल्या पूर्वजांनी मांडली आहे. यामागील हेतू एवढाच की मुलगी जेव्हा नव्या घरात प्रवेश करते तेव्हा तिच्यापासून खारटपणाचा म्हणजे कटुत्वाचा सुकुमारही स्पर्श जाऊ नये. ती जे काही घेऊन येते ते तिच्या भावी आयुष्यातील प्रत्येक नात्यावर, तिच्या नव्या घरावर, तिच्या पतीपत्नीच्या नात्यावर, तिच्या घरातील वातावरणावर परिणाम करू शकते, असा भाव या परंपरेच्या मागे आहे.
लोणचे हे आणखी एक उदाहरण आहे. लोणचे बनते ते तेल, मसाले, मीठ, आंबटपणा, तिखटपणा आणि कधी कधी कडवटपणाने. लोणच्यातील स्वाद बहुधा तीव्र असतो. आंबट, तिखट किंवा खारट या तिन्ही चवींचं प्रतिनिधित्व लोणचे करतं. त्यामुळे लोणचे हे आयुष्यातील आंबटपणा किंवा असमतोलाचे प्रतीक मानले जाते. मुलगी जर लग्नानंतर माहेरातून लोणचे घेऊन गेली, तर तिच्या आयुष्यात, नात्यांमध्ये किंवा पतीपत्नीच्या संबंधांमध्ये आंबटपणा येऊ शकतो, अशी लोकमान्यता आहे. यामागील भावार्थ मात्र आणखी खोल आहे. लोणचे जेवणात चव वाढवते, पण त्यात जास्त प्रमाणात आंबट आणि तिखटपणा असतो. नात्यांमध्ये आंबट किंवा तिखट स्वरूपाचे भाव, मत्सर, कटुता, वाद, राग, गैरसमज हे येऊ नयेत म्हणून लोणचे न देण्याची परंपरा रूढ झाली आहे. कित्येक ठिकाणी असेही म्हटले जाते की लोणचे घेऊन गेल्यास नव्या घरात कलह होतो, आरोग्याबाबत संकट येते आणि काही कठोर समजुतीनुसार तर अशुभ प्रसंग निर्माण होण्याची शक्यता वाढते. जरी आजचा विज्ञानवादी मनुष्य याकडे अंधश्रद्धा म्हणून पाहतो, तरीही परंपरेच्या अंगाने पाहता या गोष्टींचा उद्देश मुलीच्या नव्या आयुष्याला नितांत शुभेच्छा देण्याशीच जोडलेला आहे. पालक मुलीला देताना जे काही देतात ते प्रेमापोटी देतात. पण प्रेमाच्या अतिरेकामुळे त्यांच्या नकळत काही अशुभ वस्तूही मुलीसोबत जातात. पालकांना वाटते की मुलगी नवीन घरात सुखाने राहावी म्हणून तिला तिच्या आवडीच्या, गरजेच्या सर्व वस्तू दिल्या पाहिजेत. परंतु परंपरेनुसार काही वस्तू देताना विशेष जागरूकता ठेवणे आवश्यक आहे. पालकांचा हेतू नेहमीच चांगला असतो, पण काही परंपरा अशा असतात की त्या फक्त वस्तूंबद्दल नाहीत, तर त्यामागच्या मनोभूमिकेबद्दल असतात. भारतीय परंपरेत शुभशुभता ही वस्तूंच्या गुणधर्माशी, नात्यांच्या गोडव्याशी, घरातील ऊर्जेशी आणि मानसिक वातावरणाशी जोडली गेलेली आहे. नवविवाहित मुलगी ज्या घरात पाऊल ठेवते, ते घर तिचं आयुष्यभराचं जग असतं. त्या घरातील प्रत्येक नातं तिच्यासाठी नवं असतं. त्या प्रत्येक नात्यात प्रेम, आपुलकी, आदर आणि गोडवा निर्माण व्हावा, हीच प्रत्येक पालकांची इच्छा असते. म्हणूनच ज्या वस्तू नात्यात कटुत्व, विभाजन किंवा ताणतणावाचे प्रतीक मानल्या जातात, त्या देऊ नयेत, असा परामर्श शास्त्र आणि परंपरेत दिलेला आहे. आजच्या काळात या परंपरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे. अनेक जण या गोष्टींना अंधश्रद्धा म्हणतात.
परंतु या प्रथांच्या मागे असलेला भावार्थ केवळ अंधश्रद्धेपुरता मर्यादित नाही. ती एक सामाजिक विचारसरणी आहे. नव्या घरात वधूने सर्व काही नवीन स्वीकारावे, जुन्या ऊर्जेचे काही प्रतीक तिच्यासोबत येऊ नये आणि तिचे आयुष्य नव्याने फुलावे या हेतूने या परंपरा रुजल्या आहेत. वस्तूंमागील प्रतिकात्मक अर्थ काळानुसार बदलू शकतो, पण त्या वस्तूंवरून निर्माण होणारी भावना मात्र आजही कुटुंबात महत्त्वाची आहे. मुलगी जेव्हा सासरच्या घरात जाते, तेव्हा तिने तिच्या मनात फक्त प्रेम, आदर, सन्मान आणि गोडवा घ्यावा. तिला जे काही दिलं जातं ते शुभतेचं, चांगुलपणाचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक असावं. स्वयंपाकघराशी संबंधित वस्तू देत असाल तर भांडी, भांडीपात्रे, डबे, मसाल्यांचे डबे देणे योग्य. गोड पदार्थ देणे शुभ मानले जाते. मीठ, लोणचे किंवा चूल यांच्याऐवजी साखर, तूप, मिठाई, गोड धान्य, हलकी-फुलकी स्वयंपाकघरातील सामग्री देणे अधिक शुभ मानले जाते. पालकांची इच्छा नेहमीच मुलीच्या सुखासाठी असते. तिच्या नव्या घरात प्रेमाचा, सौहार्दाचा आणि आनंदाचा प्रकाश कायम राहावा हीच प्रत्येक घराची अपेक्षा असते. त्यामुळे अशुभ मानल्या गेलेल्या वस्तू देण्यापेक्षा शुभतेचे प्रतीक असलेल्या वस्तू देणे अधिक फायदेशीर ठरते. परंपरेचा उद्देश नकारात्मकता निर्माण करणे नव्हे, तर मुलीच्या नव्या आयुष्याच्या शुभारंभाला साथ देणे हा आहे. आजही अनेक ठिकाणी या परंपरा काटेकोरपणे पाळल्या जातात. काही ठिकाणी या केवळ सवयी बनल्या आहेत. पण मुळात त्यांचा उद्देश कुटुंबातील शांतता, नात्यांचा गोडवा आणि संबंधांची स्थिरता राखणे हा आहे. मुलगी जेव्हा माहेरातून सासरच्या घरात जाते, तेव्हा तिच्या हातात शुभाच्या स्पर्शाचे, सौभाग्याच्या सावलीचे आणि आनंदाच्या प्रतीकांचे दान असावे, हीच भारतीय संस्कृतीची भावना आहे. अशी भावना मनात ठेवून वस्तू देण्यात आल्या तर त्या वस्तूंनी नव्या जीवनाची सुरुवात अधिक सुंदर आणि सकारात्मक बनते.